राष्ट्रीय शिक्षण धोरण लागू झाले उपरात यत्ता आठवी मेरेच्या शिक्षकांखात देशभरात टीईटी परीक्षा उत्तीर्ण जावप सक्तीचे झाला पहिली ते पाचवी मेरेन पहिलो पेपर जाल्यार सव्वी ते आठवी मेरेन दुसरो पेपर जाय जाल्यार दोन्ही पेपरांक बसपाची मेकळीक आशिली टीईटीचा पयलो पेपर णव डिसेंबराक जाल्यार दुसरो धा डिसेंबर जालो ही परीक्षा पास झाले उपरांत एखादो मनीस केन्नाय शिक्षक पदा खातीर अर्ज करू शकता कितले खेप परिक्षेक बसपाची मेकळीक आसा हे परीक्षेची कोकणी विषयाची प्रश्नपत्रिका सध्या बरी चर्चेत असा प्रश्नपत्रिकेतली एक कथा तिची भाषा व्याकरण अशुद्ध असा तिचो विषय अनैतिक असा नमस्कार तुम्ही पळयतात भांगरभू गोय शिक्षक पात्रताय चाचणीत कोकणी विषयाच्या एका बाबत प्रश्ना नवो वाद निर्माण झाला प्रश्ना खाती जी कथा दिल्या ती नैतिक नत्रेन हरकत घेवपा सारखी असा ही काणी बायलांची बदनामी करपी अनैतिक गजालींक उर्बा दिवपी असा असे कोकणी राखणदार मंचाचे अध्यक्ष प्रकाश नाईक हांनी म्हणा ही प्रश्नपत्रिका काढप्याचे खर कारवाई करची अशी मागणी तांनी मुख्यमंत्री आणि शिक्षण सचिवाक केल्या मजगती प्रश्नपत्रिका तपासून कारवाई विचार जातलो असे शालांत मंडळाचे अध्यक्ष भागीरथ शेट्टी ही सांगले जी टी, टी नऊ आणि दहा डिसेंबराक झाली दहा डिसेंबराक कोकणीचा पेपर झाला एक कथा देऊन त्याच्या आधाराचे प्रश्न पेपरात विचारिल्लो विशाल पारकार आणि लिनाक लग्न जाऊन तीन वर्सं भगे नसले सुपुल्ल्या जीवाक खिळोवची लीनची उमळशी वाढत भुरगे जा कसली चिन्ह दिसनासली देखून ताका दुःख जाताले ताणे भुरगे जाचे खात देवाक आंगमन केल्ल्यो मात सगळे व्यर्थ एक दीस लीना घो ऑफिसात वतक ताचो इष्ट घरात ताका ब्लॅकमेल करून आपल्या जाळात ओढून भरगे जाऊ सपन पुराय करप असे लिनान योजिले तिने दाराक खिळी घाली आनी असे कथानक ते कथेत असा उपरांत त्या इष्टापासून तिका भरगे जाता घो हे पळयता आणि लिनाक धावडान घालता ते मागे बाळण जातकच आत्महत्या करता भरग्याक सांबाळ अशी चीट घोवाक बरोवन दवरता अशी कथा प्रश्नपत्रिकेत असा ही कथा प्रश्नपत्रिकेत दिवप म्हळ्यार अनैतिक संबंदाक उर्बा दिवप लग्न सात आठ नाशिल्ले बायले म्हाका ही प्रश्नपत्रिका धाडली हातूंतली कोकणी भाषा उतरां चुकीची आसात मजकूर अस्शील असा असे प्रकाश नायक हांनी म्हणा प्रश्नपत्रिका काढटल्याची चौकशी करून कारवाई करची मागणी असा हे शिक्षकांनी लेगीत कथेक हरकत घेतल्या ही कथा हेरकडे चलत पण नय परीक्षे जीटीई टी परीक्षे कोकणी पेपर काढपी प्राध्यापकाचेर कारवाई जातली असे शालांत मंडळाचे अध्यक्ष भागीरथ शेट्ये ही सांगले नेमा प्रमाण पात्रता आशिल्ल्या प्राध्यापक वा शिक्षकांकडे पेपर काढपाल संबंधित प्राध्यापकाचेर कारवाई करपाची मागणी करपी पत्र आम्ही उच्च शिक्षण संचालनालयाक बरले प्रश्नपत्रिका पकिटात बंद करून येतात परीक्षे करपाक तो हाका लागून प्रश्नपत्रिकेतलो मजकूर मंडळाच्या अधिकाऱ्यांक लेगीत खबर नासता असे अध्यक्ष शेटी हांनी सांगले प्रश्नपत्रिका अशी आसा अशोच वेगवेगळ्या व्हिडिओ भांगर भांगरभूचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करत फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर आणि व्हॉट्सअप चॅनल फॉलो करत